नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे मंगळवार, तर उद्या आहे वटपौर्णिमा. आपण वटपौर्णिमा असो किंवा पौर्णिमा असो किंवा अमावस्या असेल तरीही आपण आपल्या घरामध्ये दारिद्र्य येऊ नये किंवा आपल्या घरातून लक्ष्मी निघून जाऊ नये म्हणून आपल्या घरामध्ये आपण पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी चुकूनही आपल्याला एक भाजी खायची नाही किंवा घरामध्ये बनवायची पण नाही. तर ती कोणती भाजी आहे ज्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येईल आणि घरामधून माता लक्ष्मी काढता पाय घेईल, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बऱ्याच वेळा काय होतं की तर घरामध्ये मांसाहार करणारे व्यक्ती असतात, तर मग आपण पौर्णिमेच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाही, कारण की आपण ज्या गोष्टी करत असतो तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही, आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही. कारण की पौर्णिमा हा जो दिवस आहे तर प्रत्येक पौर्णिमेला आपण भगवान सत्यनारायण आणि माता लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची आपण पूजा करत असतो. त्यामुळे मग माता लक्ष्मीला मांसाहार खाणे वर्ज्य आहे. म्हणून मग आपल्या घरामध्ये जरी आपण मांसाहार बनवला तरी पण मग आपल्या घरामध्ये कधीच लक्ष्मी टिकून राहणार नाही आणि घरामध्ये दारिद्र्य येते. त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या दिवशी तुळशी मातेची पण पूजा करायची आहे. आता तुळशी मातेपुढं आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे, म्हणजेच की एक कलश घ्यायचा आहे तांब्या भरून. त्यामध्ये आपण पिण्याचंच पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लाल चंदन टाकायचं आहे थोडंसं. आणि हे जे जल आहे तर ते जल आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आणि हे जल अर्पण करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग आपल्याला हे जे जल आहे तर अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुळशी मातेला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि नंतर प्रदक्षिणा घालताना म्हणजेच की जागा जर नसेल तुमच्या तिथे, आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की तुळशी वृंदावन छोटं असतं किंवा गॅलरी वगैरे असते, तर त्यावेळेस मग त्यांना प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा नसते. त्यावेळेस तुम्ही मग स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तुळशी मातेला धूपदीप अगरबत्ती आवर्जून लावायचे आहे. आणि हे सगळं आपल्याला सकाळीच करायचं आहे. आणि संध्याकाळी एक उपाय करायचा आहे, आपल्याला एक चपाती बनवायची आहे आणि आपण जे कणिक मळतो त्यातलंच थोडंसं कणिक घ्यायचं आहे आणि वेगळं घेण्याची आवश्यकता नाही, तुम्ही जे कणिक मळलं आहे तेच घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपल्याला चौमुखी दिवा बनवायचा आहे. आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला तूप असेल तुमच्याकडे तर मग त्यामध्ये तुम्ही तूप टाकू शकता. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही मग तिळाचे किंवा मोहरीच्या तेलाचा पण दिवा लावू शकता. शक्यतो तुपाचाच दिवा लावायचा आहे, कारण की तुपाचा दिवा माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतो. याचा जो वास असतो तो माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त आवडतो, म्हणून त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम टिकून राहते आणि घरातलं दारिद्र्य दूर होतं. म्हणून मग आजच्या दिवशी आवर्जून तुपाचा तेलाचा म्हणजेच की तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि जिथे आपण दिवा प्रज्वलित करणार आहोत तिथे मग काय करायचं आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपण सकाळी जिथे तुळशी मातेपुढं स्वास्तिक काढलं आहे तिथंच जाऊन हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला लावायचा आहे. चारही बाजूनी आपल्या घरामध्ये लक्ष्मी यावी म्हणून चौमुखी दिवा आपल्याला आवर्जून बनवायचा आहे. कारण की आपल्या घरामध्ये चारही बाजूनं जे संकट येतं आहे तर ते संकट टळावे म्हणून असा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि चारही बाजूने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहावी. यामुळे काय होतं की यामुळे आपल्या घराची प्रगती होते आणि हा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला जरी केला तरीही चालेल. कारण की काय होतं की आपल्याला एखाद्या पौर्णिमेला महिलांना मासिक धर्म असेल तर त्यावेळेस करता आला नसेल तर तुम्ही पुढील पौर्णिमेला पण हा उपाय करू शकता. यावेळेस तर वटपौर्णिमा आहे त्यामुळे आवर्जून हा उपाय करा. जर घरातील एखाद्या महिलांना मासिक धर्म असेल तर इतर महिलांना तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. जर घरामध्ये सुतक वगैरे असेल तर मग हा उपाय घरातील कोणत्याच व्यक्तीला करता येणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तर तो दिवा काय करायचा आहे, त्या दिव्यामधले जे तांदूळ आहेत तर ते तांदूळ काय करायचे, ते एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहे. त्या झाडाखाली असणारे पक्षी कीटक तो दिवा मग खाऊन घेतील आणि तिथेच दिवा झाडाखाली दिवा आपण टाकायचा आहे. आणि माता लक्ष्मीकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे आपल्या घरांची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी. म्हणून मग हा जो दिवा आहे अशा पद्धतीचा आजच्या दिवशी आवर्जून आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता आपण प्रत्येक पौर्णिमेला अमावस्येला भाज्या वगैरे दररोज तर बनवतच असतो, पण आपल्याला काय करायचं आहे, आता दररोज आपल्याला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. म्हणून मग आपल्याला घरी स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून हर हर गंगे म्हणून स्नान करायचं आहे. आता जर एखाद्या व्यक्तीचा गुरुग्रह बळकट असेल तर त्या व्यक्तीसाठी खास हळद टाकायची आहे, नकारात्मकता दूर होते त्या व्यक्तीची. आणि हळद आणि कच्चे दूध एकत्र मिश्रण बनवायचे आहे आणि ते अंगाला लावून मग स्नान करायचं आहे. आता आर्थिक अडचणी दूर होतात असा उपाय केल्यामुळे. आणि नोकरी आणि व्यवसायामध्ये जर प्रगती होत नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध टाकायचं आहे आणि प्रत्येक पौर्णिमेला अशा पद्धतीने मग आंघोळ करायची आहे. आणि गुरुवारी म्हणजेच की गुरुवार असेल किंवा मंगळवार असेल तर मग जर व्यक्तीला गुरुग्रह म्हणजेच की सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्या व्यक्तीने प्रत्येक गुरुवारी काय करायचं आहे, तुळशी मातेला कच्चं दूध आणि हळद अर्पण करायचं आहे. तर मग हा झाला तुळशी मातेचा किंवा तुमच्या घरातील आर्थिक अडचणी असतील त्याबद्दलचा उपाय. तर आपल्या घरामध्ये काय होतं की घरामध्ये आपल्या इतर व्यक्ती कोणीही न सांगता येते किंवा दारावरती एखादी व्यक्ती आपल्याकडे येते कोणतीही एखादी गोष्ट मागण्यासाठी, जर आपल्याकडे पैसे नसतील तर तुम्ही त्या व्यक्तीला रिकाम्या हाताने पाठवू नका. तुमच्याकडे जे पण काय असेल तर ते तुम्ही देऊ शकता किंवा मग शक्य होत असेल तर तुम्ही पाणी किंवा एखादी वस्तू खायला पण देऊ शकता. कारण की कोणत्या रूपामध्ये माता लक्ष्मी आपल्या दारावरती येईल हे आपल्याला सांगता येणार नाही. म्हणून मग आपल्या दारावरती जी कोणी व्यक्ती येईल किंवा महिला जर आली तर महिलांचा आजच्या दिवशी वटपौर्णिमा असल्यामुळे आवर्जून तुम्ही त्या महिलांची ओटी भरायची आहे. आता गाय कुत्रा आले तर त्यांना मग काय करायचं आहे, खायला द्यायचं आहे. चपाती म्हणा, तुमच्याकडे जे असेल किंवा बिस्किट वगैरे ते पण तुम्ही खायला देऊ शकता. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आपल्या घरामध्ये मांसाहार खाणारी जर व्यक्ती असतील तर त्या व्यक्तींना आजच्या दिवशी चुकूनही तुम्ही मांसाहार खायला देऊ नका. जर कळत न कळत ती व्यक्ती बाहेरून जरी खाऊन आली तर तुम्ही घरामध्ये गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडू शकता. आणि आपल्याला ज्या भाज्या खायच्या नाही तर त्यामधली पहिली भाजी म्हणजे वांग्याची भाजी आजच्या दिवशी बनवू नका, दुधी भोपळा बनवू नका आणि कोबी ह्या ज्या भाज्या आहेत तर ह्या भाज्या तामसिक पदार्थामध्ये मोडतात. त्यानंतर मसूर डाळ ही पण भाजी तामसिक पदार्थामध्ये मोडत असते. म्हणून मग आजच्या दिवशी आपल्याला ह्या भाज्या वर्ज्य करायच्या आहेत, कारण की आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा राहावी म्हणून ह्या भाज्या आजच्या दिवशी बनवायच्या नाही. आता प्रत्येक ठिकाणी वटपौर्णिमेच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. आता ज्यांना पुरणपोळीचा नैवेद्य बनवणं शक्य नाही त्यांनी मग खीरपुरी म्हणा किंवा श्रीखंडपुरी जे पण काय असेल तुमच्या भागामध्ये जो पदार्थ बनवून वटपौर्णिमा साजरी केली जाते तशा पद्धतीने तुम्ही वटपौर्णिमा साजरी करू शकता. त्याचप्रमाणे मग ह्या ज्या भाज्या आहेत तर ह्या भाज्या घरामध्ये तुम्हीसुद्धा बनवू नका किंवा त्या भाज्या आजच्या दिवशी चुकूनही विकत आणू नका. यामुळे काय होईल की आपल्या घरावरती माता लक्ष्मीची कृपा राहणार नाही आणि माता लक्ष्मी आपल्या घरातून काढता पाय घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये दारिद्र्य येईल. तर ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जरी तुम्ही बाहेर जात असाल किंवा बाहेर जाऊन जेवण करणार असाल तरी पण आजच्या दिवशी चुकूनही बाहेर पण ह्या तुम्ही भाज्या खाऊ नका. तर मग वडाच्या झाडाची पूजा करायला गेल्यानंतर आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आपली कोणतीही कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही, त्यासाठी एकदम सोपा उपाय आहे. जिथे पूजा करायला जाणार आहात वडाच्या झाडाची तर तिथे पारंबे ज्या असतात तर त्या पारंब्याला काय करायचं आहे, आपली कोणतीही इच्छा असेल ती इच्छा सांगायची आहे आणि मग त्या पारंब्याची आपल्याला गाठ बांधायची आहे, ज्यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा नक्की पूर्ण होते. म्हणून मग आजच्या दिवशी वटपौर्णिमेचा योग आहे म्हणून मग हा एक उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका.